काय झाले नको खायला हाताचे? जेवली नाही पोट भरून? ऐ, तुला बोलतोय मी तुला.
कोण बोला म्हणाले?
बोलत नाही काय मग?
नाही बोलायचं.
का बर?
माझी मर्जी, नाही बोलायचं म्हणजे नाही बोलायचं.
ओगी पुरगी. ऐ दिदू, काय करायला लागली तू तसं? तुक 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 आईस्क्रीम खाते काय? आईस्क्रीम. तू कुठं चालली तू असं? तुक तुक.
काय तुमचं माझ्यापाशी? ते मोबाईल ते बंद करा सगळं. हो, डोक्याला ताप देऊ नका माझ्या.
कोणी मारलं एवढं? ऐ.
हा काय? हा मिटवा.
कोणी मारले तुला एवढं?
बसले शांत बसू द्या बघू.
का रागाला गेली मग एवढं?
बघा तुम्हीच.
हो बघा तुम्हीच.
लय घर पाऊल टिकतंय आपला.
हातपाय बांधून ठेवते माझ्या घरात मग. हम्म.
कधी गेलेले कधी आले तर.
मग काय त्याला मग?
राहायचं नाही का तिकडंच मग?
कपडे न्यायला आलोय माझे.
न्या, उठा मग. कशाला इथं बसलाय मोबाईल चालू करून? जा घ्या बॅग बिग तुमची, जा आल्याला रस्त्याने.
कुठं जाऊ आता आलेला रस्त्यानं?
जिथं दिवसभर होतं तिथं.
बरं राहू दे, बोल कुठं जाऊ नको, बस इथं शांत. देवा देवा, कुठं जात बसा लागली आता? तुक तुक. काय झालं एवढं वैतागाला?
काय नाही, लय चांगलं झालंय. काय सांगायचं आता?
एवढं गप्प गप्प बसा ही कारण आहे काय?
हा तीच कारण आहे. कधी गेलो होता? पहाटे 7 वाजता गेलेला आहे.
पहाटे 7ला आहे काय ती?
हा ती माझ्यासाठी पहाटच आहे.
सकाळी 7ला म्हणतात.
मी पहाटे 7ला म्हणतो, माझी मर्जी. ते आत्ता उगवलाय.
ह्याच्या पाय कालवा चालू आहे काय?
गप्प बसलं तरी डोक्याला ताप दिला नुसती बना गावात.
हो अजून इकडं आली आता. कुठली टाप दिलाय डोक्याला एवढा?
तुम्ही तुम्ही.
पण राहू दे, रागाला जाऊ नको, गपचूप बस. दिदू, मम्माला सांग जरा तू.
कुठं होता मग?
मम्मा रागाला चालले, सांग मम्माला जरा काय. सांग. लेकरू सांगायला लागले आहे का?
काय नाही, लेकरू रुसले तुमच्यावर. बोलले का तुम्हाला एक शब्द सांगा लागलाय?
आहे ना का तू सांगते मम्माला? हा, काय सांगते मम्माला तू? काय सांगणार? हा, मम्मा शांत बसायचं म्हणून आहे का?
शांतच बसले की मग.
काय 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 नाही का? काय?
लेकरं शांत झालं का? काय आमचा राग बीग काय शांत होणार नाही.
हा हो, रडायला लागली तिथं पण आहे का? हा, ते जाऊ दे, गपचूप बोल की ग.
काय बोलू? बोलायसारखं काय ठेवलंय का? अजून हिंडायचं दिवसभर. घरी कोण तुमचं वाट बघणार नाही.
राहू दे घे, मिटवून बोलत बस.
घरी तुमचं वाट बघणार कोण नाहीच की आपल्याला मागचं पुढचं विचार काय.
बरं राहू दे, बोल की आता गोड.
नाही बोलायचं.
नाही का बोलणार? बर.
कपडे न्यायला आले ना, बॅग तेन भरते मस्तपैकी तुमची. कुठं दिवसभर होता तिथं जाऊन बसा.
ताटा जातो काय बॅग भरायला?
जा, उठा उठा उठा.